मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रश्नातील प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Atlassian Corporation, टिकर T E M. हे पुनरावलोकन सतरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Atlassian Corporation उपवर्गातील आहे. सॉफ्ट डेव्हलपमेंट तेरा कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. कंपनीसाठी एकूण स्कोअर उणे दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक चार गुण आहे. जर तुम्ही ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटमध्ये आम्ही पाहू शकतो की एकूण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध पाच पूर्णांक पाच गुण Atlassian Corporation. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Atlassian Corporation आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो Atlassian Corporation पाच टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चार टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Atlassian Corporation मूल्य पन्नास डॉलर चौदा सेंट अब्ज आणि उपवर्गाचे बाजार भांडवल दोनशे एकोणीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर शहाऐंशी सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल तेरा डॉलर अब्ज आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Atlassian Corporation बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये बावीस पूर्णांक आठ नऊ दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन सहा पूर्णांक आठ एक टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विश्लेषित संस्थेची आर्थिक दायित्वे शून्य पूर्णांक सात सात तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे.
बुक कॅपिटलायझेशनसाठी कर्ज दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या नव्वद टक्के आहेत. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. ऐंशी पूर्णांक एकच्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत ते नफा गुणोत्तरांचे मूल्यांकन खूप वाईट गुणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे चारशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई एक हजार एकशे दोन डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दहा पूर्णांक एक आहे. उपवर्गासाठी सरासरी नऊ पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव आणि महसूल गुणोत्तर निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चार हजार नऊशे साठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब गुणे एक पॉइंट. उपवर्गात सरासरी अकरा पूर्णांक चार टक्के, मार्जिनॅलिटी उणे आठ पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा आठ पूर्णांक दोन पाच दोन टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एकशे सत्याहत्तर टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम चार हजार एकशे चोवीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार चारशे सत्याऐंशी हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे पस्तीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरीसह अठरा पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल चारशे आठ डॉलर हजार आहे.
उपश्रेणी एकशे बासष्ट हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक सहा टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी एक्केचाळीस टक्के पातळी दर्शवते Atlassian Corporation. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा पन्नास टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे एकशे नव्वद डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे दोनशे पंचाहत्तर डॉलर आहे. चला ऑर्डरच्या टेबलवर जाऊया, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यमापन संदर्भ प्रणालीचे सार्वजनिकरित्या स्वीकारलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Atlassian Corporation माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर एकशे नव्वद डॉलर पंचेचाळीस सेंटवर ओपन सेल ऑर्डर. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग आणि किमतीची गतिशीलता खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या एकशे एकवीस पूर्णांक पाच तीन वर सेट आहे. स्टॉप लॉस दोनशे एकोणसाठ पूर्णांक तीन सात वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर ई पी एम मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.